हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं PRIYANKAA Tech या यूट्यूब चॅनेलवर. सर्वात प्रथम आपण CTET certificate कसं डाउनलोड करायचं आणि CTET certificate मिळवण्यासाठी सर्वात प्रथम digilocker या साईटला भेट द्यायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःचं अकाउंट डिजिलॉकरला क्रिएट केलं नसेल, अशा विद्यार्थ्यांनी साइनअप यावर क्लिक करून समोर एक टॅब ओपन होईल. यामध्ये
समोरील टॅबमध्ये creating account fast and easy.
यामध्ये तुमची सर्व डिटेल्स टाकून घ्या. यामध्ये सर्वात प्रथम तुमचं नाव येईल. तुमचं फर्स्ट नेम आणि सरनेम टाकून घ्या. त्यानंतर तुमची date of birth, date, month, year टाकून घ्या. त्यानंतर खाली जेंडर सिलेक्ट करा, मेल, फिमेल. तुमचा email ID, mobile number, आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक असेल तोच यामध्ये टाकून घ्या, कारण आधार कार्ड आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय केले जातात. अकाउंट क्रिएट करण्यासाठी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय होतात आणि पॅन कार्ड देखील. यामध्ये आपण मोबाईल नंबर टाकून घेतला आहे. त्यानंतर ईमेल ID टाकत आहोत आणि त्याखाली आपल्याला 6 डिजिटचा नंबर किंवा पिन तयार करायचा आहे. अंकाचा पिन तयार करून इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. समोर आपल्याला एक टॅब ओपन होईल, व्हेरीफाय मोबाईल OTP. यामध्ये तुमच्या मोबाईल नंबरवर OTP पाठवला जाईल, तो इथे टाईप करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. पुढे व्हेरीफाय आधार, यासाठी तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा आधार कार्डचा नंबर इथे टाईप करा आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करून घ्या. आधार व्हेरीफाय केलं जाईल. आपला मोबाईल नंबर आणि आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला पुन्हा साइन इन करावं लागेल. साइन इन करताना आपण आधार कार्ड नंबर टाकून घ्या, नेक्स्ट करा. यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर OTP पाठवला जाईल, तो इथे टाईप करा आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. तुमचं अकाउंट साइन इन होईल. व्हेरीफाय सिक्युरिटी पिन विचारला जाईल, जो तुम्ही क्रिएट केलेला पिन इथे टाकून घ्या. पुढे तुम्हाला डिजिलॉकरमध्ये तुमचं अकाउंट ओपन झालेलं दिसेल.
होमच्या खाली इश्यू डॉक्युमेंट यामध्ये तुम्ही डाउनलोड केलेले डॉक्युमेंट तुम्हाला इथे शो होत आहेत. स्क्रोल डाऊन केल्यावर समोर आपल्याला होम दिसेल. होमच्या खाली इश्यू डॉक्युमेंट यामध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट दिसत आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुम्ही डाउनलोड केलेले बाकी डॉक्युमेंट. यानंतर आपण सर्च डॉक्युमेंटमध्ये येणार आहोत. यावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्व स्टेटचे लोगो दिसतील. सर्च डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सर्व स्टेटचे मॅप दिसत आहे. यामध्ये आपण दिल्लीवर क्लिक केल्यानंतर स्क्रोल डाऊन करून खाली सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनवर क्लिक करायचं आहे. समोर ती साईट ओपन होईल, त्यावर स्क्रोल डाऊन करून खाली या. समोर तुम्हाला टॅब ओपन झालेलं दिसेल. यामध्ये तुम्हाला मार्कशीट डाउनलोड करता येईल. यामध्ये इयर आणि मंथ दिसेल. स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. तुम्हाला 2024चं डिसेंबरचं मार्कशीट दिसत असेल. यावर क्लिक करून ओके बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचा रोल नंबर इथे टाईप करून घ्यायचा आहे. गेट डॉक्युमेंटवर क्लिक केल्यावर तुमच्या digilocker मध्ये तुमचा सर्टिफिकेट डाउनलोड झालेला असेल. यानंतर तुम्हाला पुढे सीटेटचं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी समोर तुम्हाला तुमचं नाव शो होत असेल, त्याखाली इयर आणि मंथ सिलेक्ट करून घ्या. इथे देखील 2024 डिसेंबरचं सर्टिफिकेट आलेलं दिसत आहे. यानंतर सिलेक्ट केल्यानंतर रोल नंबर टाकून घ्या. तुमचे डॉक्युमेंट तुमच्या इश्यू डॉक्युमेंटमध्ये सर्व शो होत असतील. दोन्ही डॉक्युमेंट डाउनलोड झालेले आहे. हे बघा, डिसेंबर 2024चे दोन्ही डॉक्युमेंट आणि जुलैचा देखील रिझल्ट इथं शो होत आहे. च्या सीटेटशी संबंधित आणि नवीन नवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.